नमस्कार. बारावीचे रिझल्ट लागलेले आहेत आणि दहावीचे रिझल्ट आता अवघ्या काही दिवसावरती आलेले आहेत आणि विद्यार्थी, पालक ह्यांना दाखल्यासाठी फार फेरे मारावे लागतात आणि त्यांना दाखल्यासाठी इकडे तिकडे धावावं लागते. म्हणून बहुजन विकास आघाडी परंपरेनुसार ह्या वर्षी देखील बहुजन विकास आघाडीने एका छताखाली सर्व दाखले देण्याचं एक शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आतापर्यंत बहुसंख्य म्हणजे पालक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांनी आतापर्यंत भरपूर संख्येने ह्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. या सर्व गोष्टीबाबत आपण बोलण्यासाठी माजी महापौर नारायण मानकर यांच्याशी बोलूया. अं, मानकर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
अं, साहेब, आज जे शिबिर आहे याविषयी तुम्ही काय सांगाल?
प्रत्येक वर्षी बहुजन विकास आघाडीमार्फत हे शिबिर घेतलं जात आहे. आज देखील बऱ्याच पालकांनी, विद्यार्थ्यांनी विनंती केलेली होती आणि त्या दृष्टीने तहसीलदार साहेबांशी संपर्क साधून आज इकडे वरिष्ठ नागरिकांचं कार्ड, रहिवास दाखला आणि उत्पन्नाचा दाखला असं तिन्ही कारणांसाठी शिबिर आयोजित केलं आहे. अनेक पालक, विद्यार्थी इकडे येत आहेत, शिबिराचा लाभ घेत आहेत. आत्तापर्यंत साधारण दीडशे विद्यार्थ्यांनी, पालकांनी येऊन या शिबिरासाठी आवश्यक असलेली कागदपत्र दिलेली आहेत आणि ज्यांना ज्यांनी कागदपत्र दिलेली आहेत, ज्यांची कागदपत्र पूर्ण आहेत, त्यांना हे दाखले तहसीलदारामार्फत एक साधारण तीन चार दिवसात मिळतील आणि ती सोय केलेली आहे आम्ही विद्यार्थ्यांसाठी.
ह्या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, त्यांना अधिवास दाखल्यासाठी काही पेपर कमी असतात, मग त्या ठिकाणी तुम्ही काही त्यांना मदत करता की काय?
नाही, आम्ही आता अधिवास दाखल्यासाठी नाही, परंतु सिनियर सिटीजनचं जे कार्ड आहे त्याच्यावर फक्त आधार आणि पॅन घेऊन येतात. त्यामुळे डॉक्टरांचा दाखला आवश्यक आहे. तर आम्ही Vasai Virar शहर महापालिकेचे डॉक्टर बाजूच्या इमारतीत बसवले आहेत त्या दाखल्यासाठी. बाकी अधिवासाच्या दाखल्यासाठी महाराष्ट्राबाहेरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या वडिलांचा अधिवास दाखला आवश्यक आहे. तो बऱ्याचशा वेळेला नसतो, तर त्यांना ते सांगितलेलं आहे की पहिला वडिलांचा दाखला काढा, मग विद्यार्थ्यांचा दाखला मिळेल. जी जी काही मदत लागते त्यासाठी आमची सगळी मंडळी इकडे संदेश जाधव आहे, विजय वर्तक आहे, आमचे सगळे नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, बसलेले आहेत. आवश्यक ती मदत आहे ती विद्यार्थ्यांसाठी आम्ही करतोय आणि परंपरेनुसार प्रत्येक वर्षी आम्ही असे दाखला शिबिर घेत आहोत. बारावीचा रिझल्ट आता लागलेला आहे, दहावीचा रिझल्ट एक आता दोन चार दिवसात लागणार आहे. आवश्यकता वाटली तर पुन्हा एकदा असं शिबिर आम्ही घेऊ आणि दाखल्यांची तजवीज विद्यार्थ्यांना करून देऊ.
सोबत इथे विद्यार्थी देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. आ, आपका नाम और आप क्या बोलेंगे?
मेरा नाम खतीजा शेख, खतीजा हाजी शेख है और हम लोग यहाँ पर ना दाखिला सर्टिफिकेट लेने के लिए आए हैं. हम लोग जब तहसीलदार ऑफिस जाते हैं ना, तो वहाँ पर हम लोग को दो तीन बार जाना पड़ा था, लेकिन यहाँ पर हम लोग एक बार में आए और हमारा काम ना यहाँ पर हो गया है. तो thank you so much, thank you.
आपका नाम और आप क्या बोलेंगे?
मेरा नाम अकबर मेमदानी. आप मैं सीनियर सिटीजन का ये कार्ड निकालने को आया, तो उसमें सर्टिफिकेट की ज़रूरत पड़ती है, लेकिन सब काम एकदम इजी से हो गया.
माझ्या मुलांच्या डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलेलं होतं. चांगला उपक्रम आहे ॲक्च्युली, म्हणजे कसं सुट्टीची गरज लागत नाही आणि सगळे इथे एकत्र मिळतं आपलं आणि चांगला उपक्रम आहे एकदम.
मैं भानुभाई जोशी, आनंद नगर, वसई. मैं अपने सीनियर सिटीजन कार्ड के लिए इधर आया हुआ था. मेरा काम सुरक्षित रूप से हो गया है, मुझे कोऑपरेशन मिला है और मुझे और भी कुछ कार्ड बनाने हैं तो मुझे बोला है कि आ जाइएगा.
बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी भरपूर मेहनत केलेली आहे, हे देखील आपल्यासोबत आहेत. त्याच्यामध्ये आपल्यासोबत अजित चाकू साहेब आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
आज बहुजन विकास आघाडीतर्फे आम्ही इकडे एक दाखला शिबिर आयोजित केलेलं आहे. बोलायला बरं वाटतं की पोरांना आणि सिनियर सिटीजनचं जे दाखल्यासाठी महिन्यान महिने फिरायला लागायचं, ते बहुजन विकास आघाडी, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब त्यांचे जसं प्रत्येक वर्षी आम्ही करत आले, आज पण केलं आहे आणि खूप लोकांना, नवघर माणिकपूरचे खूप लोकांना त्याचा लाभ घेता आला आणि ब बघताना बरं वाटतं की आमचे लोक इकडे येऊन त्यांचं काम झालं, त्याच्यानेच आम्हाला समाधान आहे. Thank you.
Sir, तुम्ही काय सांगाल?
Good afternoon. सबसे पहले we are proud of this camp. माननीय लोकनेते श्री हितेंद्र जी ठाकुर, युवा नेते श्री सचिन ठाकुर के मार्गदर्शन के अंदर बहुजन विकास आघाड़ी ने समाज उन्नति मंडल में ये कैंप आयोजित किया हुआ है, जिसका फायदा स्टूडेंट से लेकर सीनियर सिटीजन को हो रहा है और वे सब खुश है और बोल रहे बस ऐसे ही. उन्होंने ये भी प्रे किया है कि आप ऐसे ही काम करते रहो, आपको तरक्की मिलेगी, आपको कामयाबी मिलेगी, you will be successful.
तर आपण ऐकलं, मानकर साहेबाचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांसाठी आम्ही पुन्हा एकदा शिबिर घ्यावं लागलं तरी घेऊ, कारण ह्यांचे सर्व टीम ह्या ठिकाणी असते. मुलांना जे काही पेपर गरज असते, कशा प्रकारे त्यांना दाखला मिळ- द्यायला पाहिजे, त्यासोबत सिनियर सिटीजनला एक डॉक्टरांचा जे लेटर लागते ते देखील डॉक्टर येथे उपलब्ध करून दिलेले आहेत आणि कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता ह्या ठिकाणी सर्वांना दाखले दिले जातात. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.